श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. अनेक वेळेला अनेक ठिकाणी एक वाक्य ऐकू येतं, ते म्हणजे केतू ज्या ग्रहासोबत असतो त्या ग्रहाला बिघडवतो. बऱ्याच वेळेला किंबहुना बहुतेक वेळेला ह्या वाक्याचा नक्की अर्थ काय किंवा या वाक्याचा नक्की वापर कसा करायचा, त्याचं कुंडली पाहताना प्रत्यंतर कसं येतं, ह्याबद्दल मात्र कुठेही काहीही बोललेलं मला तरी फारसं आढळलेलं नाही. ज्योतिष अभ्यासक असो, कित्येक वेळेला प्रॅक्टिसिंग ज्योतिषी असो, ते हे वाक्य किंवा ही धारणा सर्रास बाळग बाळगताना दिसून येतात की केतू ज्या ग्रहासोबत असतो त्या ग्रहाला तो बिघडवतो. खरंच असं असतं का हो? आपल्याकडे बऱ्याच वेळेला अशी गोष्ट होते की एखाद्या गोष्टीला आपण संपूर्णतः चांगलं किंवा संपूर्णतः वाईट फल चिकटवतो, पण वस्तुतः जर आपण प्रत्यक्षात पाहिलं तर कुठलीही ग्रहस्थिती ही संपूर्णतः चांगली किंवा संपूर्णतः वाईट नसते. त्याचप्रमाणे कुठलाही ग्रह हा संपूर्णतः सगळीच चांगली फळं किंवा संपूर्णतः सगळीच वाईट फळं अशी देत नसतो. आणि हेच केतूबद्दल सुद्धा अनुभवाला येतं. त्यामुळे खरंच केतू एखाद्या ग्रहाला बिघडवतो म्हणजे सगळ्याच बाजूने बिघडवतो का, ह्याचा जेव्हा आपण प्रत्यक्ष कुंडलीत जो अनुभव येतो त्याच्या आधारावर हा प्रश्न जेव्हा आपण घासून पडताळून पाहतो तेव्हा आपल्याला त्याच्या वेगवेगळ्या छटा दिसायला लागतात. मला असं अजिबात म्हणायचं नाही की केतू ज्या ग्रहासोबत असतो त्या ग्रहाबद्दल काही फळं नकारात्मक मिळत नाहीत, असं मला अजिबात म्हणायचं नाही. येस, मिळतात निश्चितपणे. पण जेव्हा आपण एक ओपन स्टेटमेंट करतो, प्लेन स्टेटमेंट करतो की केतू सोबतचा ग्रह बिघडतो, तेव्हा साहजिकच आहे नवीन अभ्यासकांच्या मनात असा प्रश्न येतो किंवा अशा धारणा बनतात की तो ग्रह सगळ्याच बाजूनी वाईट फळं देईल. असं मुळीच नसतं. कदाचित एखादी अशी बाजू असू शकते की ज्याबद्दल केतू सोबतचा ग्रह अतिशय चांगली किंबहुना नॉर्मल फळांपेक्षा अधिक चांगली फळं देऊ शकतो. केव्हा बनतो हा योग, त्याच्यावर आपण या व्हिडिओमध्ये थोडाशी थोडीशी चर्चा करूया. त्यापूर्वी एक सूचना की ज्यांना फलित मुला ज्योतिष मुळापासून शिकायचं आहे त्यांच्यासाठी, त्याचप्रमाणे ज्यांना ज्योतिष शिकलेले आहेत पण फलित करायला जमत नाही त्यांना अतिशय फलितावर फोकस करणारे असे दोन वर्ग, म्हणजे अगदी मुळापासून सुरू होणार सुरू होणारं वर्ष एकचा वर्ग आणि फलितावर पूर्णपणे फोकस केलेला चारशेहून अधिक कुंडल्या ज्यात सोडवून घेतल्या जातील असा वर्ष दोनचा वर्ग, असे दोन वर्ग येत्या सोळा जून दोन हजार चोवीस पासून नऊ महिन्यांसाठी सुरू होत आहेत. ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायची असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबर्सवर संपर्क साधावा. आता मूळ मुद्द्याकडे.
तुम्ही जर केतू ग्रहाचं वर्णन जर वाचलं तर त्याच्यामध्ये एक शब्द तुम्हाला दिसून येईल किंवा एक संज्ञा दिसून येईल, ती म्हणजे तारकाग्रह मस्तकम. याचा अर्थच मुळात अतिशय सर्वोच्च स्थानी बसण्याची कुवत ज्याच्यामध्ये आहे तो हा केतू आहे. आणि म्हणून या केतूचं चिन्ह सुद्धा जर तुम्ही पाहिलं तर ते ध्वज, पताका अशा पद्धतीचं ते चिन्ह आहे. साहजिकच आहे की एक उन्नत अवस्था हा ध्वज दाखवतो. म्हणजे काय हो, तर कुठल्याही संस्थेची, कुठल्याही राष्ट्राची, एखाद्या समूहाची एक विशिष्ट विचारधारा असते, त्याचं चिरंतनत्व, ज्याला इंग्लिशमध्ये आपण परपेच्युअलिटी म्हणतो, ते हा केतू दर्शवतो. आणि साहजिकच आहे, माणसं येतील जातील पण संस्था सुरू राहते, विचारधारा टिकून राहते, हेच त्याचं उच्च पद असतं, हे केतू दाखवतो. आणि म्हणून दीर्घकाळ चालणाऱ्या एका कलेक्टिव्ह आयडियलचं प्रतीक म्हणून केतूचा विचार केला जातो. आता हा जो ध्वज आहे किंवा हा जो झेंडा आहे, ह्या कारकत्वाशी संबंधित केतूचा जो अनुभव आपल्याला येतो तो ह्या व्हिडिओचा मुख्य मर्म आहे. काय बरं असा एक अनुभव येतो, म्हणजे माझ्या अनुभवाला हा मुद्दा तर फार आलेला आहे, तो म्हणजे जेव्हा केव्हा केतू अशा ग्रहासोबत असतो जो ग्रह स्वराशीत आहे किंवा उच्च राशीत आहे. थोडक्यात स्वराशीतील किंवा उच्च राशीतील एखाद्या ग्रहासोबत जेव्हा केतू असतो तेव्हा अनेक वेळेला अशा ग्रहाचं कारकत्व किंवा त्याची बलवत्ता केतू कितीतरी पटीने वाढवताना दिसून येतो. विशेषतः जेव्हा असा ग्रह कुंडलीच्या केंद्र कोणस्थानी असेल, शुभस्थानी असेल, महत्वाच्या स्थानी असेल. थोडक्यात सांगायचं झालं तर केंद्र कोणस्थानांमध्ये असणारा एखादा ग्रह जेव्हा स्वराशीत असतो किंवा उच्च राशीत असतो आणि त्याच्या सोबत केतू असेल तर केतूच्या सोबत हा ग्रह आहे म्हणून तो बिघडला असं न म्हणता त्या ग्रहाचं कारकत्व कितीतरी मोठ्या प्रमाणावर व्यक्तीच्या आयुष्यात मोठे घटना, मोठ्या घटना घडवताना किंवा कामी येताना दिसून येतं. मग कदाचित धनेच्या गुरुसोबत केतू असेल, कन्येच्या बुधासोबत केतू असेल, मेषेच्या मंगळासोबत केतू असेल, अशा प्रकारे. अगदी कित्येक वेळेला अशा ग्रहाची व्यक्तीच्या कार्यक्षेत्रावर जोरदार छाप पडलेली दिसून येते आणि नुसतीच छाप पडलेली दिसून येत नाही, तर हिंदीमध्ये म्हणतात ना, झेंडा गाड दिया, अशा पद्धतीने कार्य करताना व्यक्ती दिसून येते. आणि अशा माझ्याकडे कितीतरी पत्रिका आहे. मी मगाशी जे म्हटलं वर्ष दोनचे वर्ग आपले आता कुंडलीच्या फलितावरच फोकस असणारे आहेत, त्यामध्ये अशा अनेक कुंडली आम्ही सोडवून घेतो जिथे राहू केतूचं स्पेसिफिक कारकत्व तुमच्या लक्षात येतं की कसं कार्य त्यांनी केलेलं आहे. अगदी तुरळक तुमच्या ओळखीची मी उदाहरणं तुम्हाला देतो की महान गायिका आशा भोसले यांचा चंद्र मेषेचा आहे.
तिथून कलास्थानी म्हणजे पंचमस्थानी सिंहरास येते. या सिंहेमध्ये रवी तर आहेच, म्हणजे पंचमेश पंचमात, त्याच्यासोबत तृतीयेश जो कंठ दर्शवणारा ग्रह आहे तो बुधही आहे, नेपच्यून आहे आणि त्यांच्यासोबत केतू आहे. पण तरी कलेच्या, संगीताच्या, गायनाच्या प्रांतात त्यांचं काय स्थान आहे हे आपण जाणतो. बुध वाचाकारक आहे बाय the way, तो केतू सोबत आहे हे लक्षात घ्या. किंवा किंवा ऑस्कर वाइल्ड हे नाव तुम्ही ऐकलं असेल, त्यांचा चंद्र कर्केचा आहे. त्याच्या पंचम स्थानामध्ये म्हणजेच अगेन पुन्हा कलेच्या स्थानामध्ये वृश्चिक राशीचा मंगळ म्हणजे पंचमेश पंचमात केतू सोबत आहे. किंवा साहित्यिक म्हटलं तर मार्क ट्वेन यांचं नाव तुमच्या पैकी अनेकांनी ऐकलं असेल, त्यांचा मीन राशीचा चंद्र आहे. तिथून नवम स्थानी म्हणजेच साहित्याच्या स्थानी वृश्चिक राशीचाच मंगळ आणि रवी हे केतू सोबत आहेत, म्हणजेच नवमेश नवमात पण केतू युक्त आहे. पण साहित्याच्या क्षेत्रात काय नाव आहे त्यांचं हे जाणतो आपण. किंवा किंवा आपल्या भारतीयांचं उदाहरण घ्यायचं झालं परत तर मन्ना डे यांच्या वृषभ राशीमध्ये चंद्र आहे उच्चीचा, शुक्र आहे स्वराशीचा आणि केतू आहे. किंवा विमला ठकार, आध्यात्मिक क्षेत्रात अत्यंत उंची गाठलेल्या विभूती, त्यांचा कर्केचा चंद्र आहे आणि तिथून दशमस्थानी मेष राशीचा मंगळ, रवी, शुक्र आणि केतू आहे. अशा कितीतरी कुंडल्या माझ्या संग्रही आहेत. वर्ष दोन मध्ये मी या सोडवून घेतो. आता येणाऱ्या नवीन बॅचमध्ये त्या सोडवून घेतल्या जातील. तर सांगायचा मुद्दा इतकाच आहे की राशी बली आणि सुस्थितीतील ग्रहासोबत ज्या वेळेला केतू असतो तेव्हा प्रत्येक वेळेला अशा ग्रहाला केतू बिघडवेल अशातला भाग नाही, तर कित्येक वेळेला बाह्य जीवनामध्ये अतिशय उत्कृष्ट रीतीने उन्नती या व्यक्तीने केलेली दिसून येते, झेंडा गाड दिया अशा पद्धतीने. आणि म्हणूनच फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम, फलज्योतिषाचे महत्वाचे नियम पूर्वार्ध हा जो आपला खंड चार आता प्रकाशित झालेला आहे, त्यात राहू केतूच्या फळांवर मी विशेष प्रकाश टाकलेला आहे तो यासाठी. किंबहुना खंड पाच मध्ये सुद्धा यावर आपण बरंच बोलणार आहोत. सांगायचा मुद्दा हा आहे की राहू म्हटला, केतू म्हटला किंवा शनी म्हटला, मंगळ म्हटला, हे जरी नैसर्गिक क्रूर ग्रह असतील, काही जणांच्या भाषेत पापग्रह असतील, तरी कित्येकदा ते अतिशय उत्कृष्ट प्रकारे फळं देताना दिसून येतात. ह्यापैकी केतू या ग्रहाबद्दल मात्र इतका संभ्रम का अनेकांच्या मनात आहे? त्याचं एकमेव कारण कुंडल्या सोडवायचा सराव कमी पडतो आणि ग्रहांची प्रत्यक्ष जीवनामध्ये येणारी अनुभूती घेण्यात कुठेतरी आपण कमी पडतो. मग कुठेतरी ऐकलेलं वाचलेलं जे असतं त्या धारणा आपल्या पक्क्या बनत जातात आणि त्याच एकांगी दृष्टिकोनातून आपण कुंडली सोडवायचा प्रयत्न करतो. हे होऊ नये यासाठी कुंडली सराव अत्यंत महत्वाचा आहे. तो तुम्ही सगळ्यांनी करावा, उत्तम गुरुच्या मार्गदर्शनाखाली तो करावा, जेणेकरून ग्रहस्थितीचे वेगवेगळे पैलू तुमच्या लक्षात येतील. जसा इथे केतूबद्दल आपण एक पैलू लक्षात घेतला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ इतरांशीही शेअर करा, क्लासलाही ऍडमिशन घ्यायचा विचार करा. आणि असेच नवीन नवीन विषय जर तुम्हाला ऐकायला, पाहायला, वाचायला आवडत असतील तर मला सांगा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन. All the best. Shriram.